आज आपल्याला भोगीची भाजी करायची आहे. त्यासाठी आपण हे मिसळीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे आपण पालक आणि मेथी बारीक स्वच्छ करून निवडून बारीक चिरून घेतलेली आहे धुवून. हे वांगे चिरा वांगे आणि बटाटे घेतलेले आहेत दोन्ही चिरून साफ करून. त्याच्यासाठी गाजर घेतलेला आहे. त्यासाठी हे पेरू आणि बोर घेतलेला आहे. मिक्स भाजी आहे आपली सगळी मिसळीची. त्यासाठी फोडणीसाठी जिरे, मोहरी, कोथिंबीर, मसाला, आलं लसूण, हिरवी मिरची पेस्ट, तेल, फुलकोबी, मीठ. त्यासाठी वाटाणे हरभरे सोललेले आणि वाटाणे सोलून घेतलेले आहेत. त्यासाठी मसाला, हे घरचा मसाला आणि हा असाच मसाला, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कढई गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. तेल टाकून घेऊ आता आपण. तेल तापू देऊ थोडं. आता याच्यात टाकू आपण मोहरी. मोहरी झाली की जिरे, त्याच्यात कांदा लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊ. कोथ हे हे पालक आणि मेथी आपण हे बारीक चिरून घेतलेली. आता टाकू आपण त्याच्यामध्ये वांगे आणि बटाटे चिरून घेतलेले. ही भाजी खूप पौष्टिक असते, मिसळीची भाजी. आता टाकू त्यामध्ये गाजर. आता याच्यामध्ये टाकू पेरू आणि बोर. बोर घेतले बारीक तुकडा करून. ही भोगीची भाजी आहे ना, भोगी भाजी. आज मकर संक्रांतीनिमित्त आपण भा भोगी आहे ना मकर संक्रांतीची, त्यानिमित्त आपण भाजी करणार आहोत. आता टाकू फुलकोबी.
टाकू आपण हरभरे सोलून घेतले ते सोलाने ओले हरभरे ढाळायचे. आता टाकू वाटाणे, ह्या वाटीने एक वाटी.
जे आहे ते ग्लास आहे.
तर टाकू हळद. आपण हळद टाकली एक चमचा, एक चमचा आपण काळा मसाला टाकणार आहोत घरचा.
हे किंवा इथं पालथं घालते आता किंवा ओट्याला इथं
हे कांदा लसूण मसाला,
पालथं घालायचं म्हणजे मला पटकन एवढे.
कांदा लसूण मसाला एक चमचा, तिखट एक थोडं अर्धा पाऊण चमचा. तुम्ही जास्त वाढवू शकता, तुम्हाला तिखट लागत असेल तर कमी जास्त प्रमाणात वाढवू शकता. हे चमचाभर मीठ टाकले आपण एवढ्या ह्या पांढऱ्या चमच्यानं. हे चवीपुरतं मीठ. हे पाणी घालून घेऊ आपण एवढा डब्बा याला. आता आपण चांगलं शिजू देऊ त्याला, म्हणजे छान मऊ होते सगळ्याच भाज्या. एवढा दीड डबा पाणी घालून घेऊ आपण. त्या ही भाजी आता आपली शिजत आलेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त आपण आज भोगी आहे, भोगीची मिसळ, भोगीची भाजी आपण केलेली आहे. हे बघा, आता जुनी खूप पोरम परंपरा आहे, खूप जुन्या परंपरेप्रमाणे आपण ही मिसळीची भाजी आपण करतो. आमची आई पण अशी करायची. ही भाजी खूप पौष्टिक असती आणि हे मुद्दामच असं सणाला लावलेलं असणार आहे मिसळीच्या भाज्या, की एवढ्या आपल्या पोटामध्ये जाव्या. आपल्याला एरवी आपण असं एकदम एवढ्या भाज्या खात नाही ना. टाकू थोडंसं कूट, कूट टाकलेलं नाहीये, कूट टाकून घेऊ थोडंसं. मग याला टाकू थोडीशी चिरलेली स्वच्छ केलेली कोथिंबीर. आपली भाजी अजून एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या, मग आपली मिसळीची भाजी तयार झाली, भोगीची भाजी. ही आपली मिसळीची भाजी तयार झाली. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून पहा. ही चवीला खूप छान लागते मैत्रिणींनो, खूपच मस्त आहे ही, तुम्ही नक्की करून पहा. माझ्या माझ्या जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, करून पहा.